तर नमस्कार मंडळी, सर्वांचं पुन्हा एकदा Kokani Rider या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आता तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, तर सध्या काही कामामुळे आपल्याला चतुर्थीला गावी जाता आलं नाही, पण तरीसुद्धा आपण पुढच्या आठवड्यामध्ये गणपतीसाठी गावी जाणार आहोत. तर आज आपण स्पेशल मुंबईच्या बाप्पांचं, म्हणजे जे मुंबईमधील काय काय फेमस गणपती आहेत, तर जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण त्यांचं दर्शन घेण्याचा आपण ट्राय करणार आहोत. तर व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी जाणार आहे इथून भांडूपला, भांडूपवरून आपण जाणार आहोत डायरेक्ट चिंचपोकळीला. तर बघूया आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या बाप्पांचं दर्शन होणार आहे, यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि महत्त्वाचे म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनची जी घंटी असते ती दाबून ठेवा, जेणेकरून आपले नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोचत राहतील. तर चला बघूया आता आपल्या बाप्पांचं कोणत्या कोणत्या बाप्पांचं आपल्याला दर्शन होतं आहे. आणि मी पण फर्स्ट टाईमच जाणार आहे, तर चला मग. तर मित्रांनो आता आपण आलो आहे परळचा महाराजा. हा पूर्ण मंडप आहे. तो वाइल्ड मध्ये आता कडक येतो.
तर मित्रांनो, आता परळच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. आता बघूया आपण आता पुढचा कोणता गणपती आहे. तर माझ्यासोबत वैभव आहे, माझा भाऊ. ए अकडे बघ. तर आज आपल्याला सर्व गणपती हा दाखवणार आहे. तर याच्यासोबत आपण चालतोय, आता परळला आहोत आणि आता ह्या दरवाजात बाहेर पडतोय. हे बघा. तर आपण जेव्हा आगमनाला आलेलो, कलागंध पुढे आहे ना, ओके.
हा इथे पुढे
जो कलागंध वगैरे म्हणजे जे मोठमोठे गणपती जेव्हा आपण आगमनाला आलेलो तर इथून समोरूनच होत होतं ते. इथेच वर्कशॉप आहे तो. आज आपण दोघेच आहे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी स्पेशल परळला आलो आहे.
तुझ्यात स्विच होतात ना व्हिडिओ.
हम्म परळ नगरी अकडे पण खायचं गणपती आहे वाटतं. चला तकडे जाऊन बघून येऊया. आता इथे आम्हाला गेट भेटलाय तो परळचा विघ्नहर्ता. तर चला आतमध्ये जाऊन बघूया आपला बाप्पा कसा दिसतो. परळचा विघ्नहर्ता हा पूर्ण मंडप आहे.
काय केलं थांब, काय केलं सोड जाऊ दे, मी काय बोललो होतो. असं असतं काय भाई, माझ्यामध्ये बोललो मी नको तिथे हे नको बोललो, व्हिडिओ नको. माहिती आहे ना.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ. तर इथला बाप्पा बघूया आता, समोरच आहे आपल्या. आता आपण मंडपात घुसतोय. हा एक मिनिट हा. तर मित्रांनो, आता आपण आलोय परळ परळचा लंबोदर. तर बघूया ही गणेश मूर्ती आपल्याला कोणत्या रूपात पाहायला मिळते. हे पूर्ण डेकोरेशन आहे.
तर मित्रांनो हे बघा, आता आपण आलो आहे जो परळचा वर्कशॉप आहे, जिथून प्रसिद्ध असे मोठमोठे गणपती इथून जातात. तर प्रत्यक्षात आपल्याला इथे यायला भेटलं आहे आज पहिल्यांदा. आणि हे बघा कलागंध, जिथून आपला चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी इथे तयार झाला. त्याच्यानंतर पुढे एक वर्कशॉप आहे अरुण दत्ते करून. तर जो आपण पहिला बॅलेन्सिंगवाला गणपती पाहिला परळचा महाराजा, तो इथे तयार झालाय. हे बघा आता देवींचं काम चालू झालंय इकडे. आणि हाच तो वर्कशॉप आहे परळचा, जिथून प्रसिद्ध अशा मूर्त्या इथून बाहेर निघतात. आता आपल्या समोर पण आपण पाहू शकता एक मूर्ती आहे गणपतीची. आणि इकडे जर पाहिलं तर पूर्ण हा जो कारखाना आहे तो आता सध्या आज गणेश चतुर्थी आहे त्यामुळे पूर्ण खाली दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो आता पुढे आपण आलो आहे आणि हेच आहेत प्रसिद्ध मूर्तिकार अरुण दत्ते. तर हा वर्कशॉप आहे पूर्ण जवळपास खाली होत आलाय. आणि तुम्ही ह्या दादांना खूप रील्समध्ये बघितलं असाल, ह्यांच्या पण खूप रील्स जेव्हा आखणी करायच्या असतं ना तेव्हा यांच्या प्रसिद्ध झालेल्या रील्स आहेत Instagram यूट्यूबवर. तर आज प्रत्यक्ष आपण त्यांना पाहतोय इथे आणि आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जास्त वेळ थांबणार नाही.
आणि मित्रांनो, आपण समोर पाहतोय प्रसिद्ध मूर्तिकार अरुण दत्ते. तर हे इथे आहेत, जी आपली मुंबईमधली बॅलन्सड मूर्ती आहे परळचा महाराजा, तर यांनी बनवली आहे. दादा दादा एकदा नमस्कार करा. तर हे खूप प्रसिद्ध आहे, आपल्याला पण यांची मूर्ती आवडली. दादा एक नंबर मूर्ती आहे यंदाची. आणि जर बोलायला गेलात ना तर मुंबईमधली सर्वात टॉपची मूर्ती आपला परळचा महाराजा आहे, बॅलन्सड मूर्ती. Thanks दादा, असंच पुढे काम चांगलं चांगलं करत राहा. Thank you दादा. तर हे आहेत अरुण दत्ते. आणि इकडे पण आपण पाहू शकता अजून काही गणपती आहेत. तर धारावीचा विघ्नहर्ता तर काम होत आहे. तर मित्रांनो, आता वर्कशॉपमधून बाहेर पडलोय आणि अजून पुढे कोणते कोणते गणपती आम्हाला भेटणार आहेत ते आता बघतोय. तर आम्ही चालतोय आता पुढे पुढे. तर आज जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला सगळे गणपती पाहायचे आहेत. तर व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण तुम्हाला चांगले चांगले गणपतींच्या मूर्त्या पाहायला भेटणार आहे. बघूया आता पुढे कोणता गणपती आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय परळचा राजा. परळचा राजा पाहायला आपण चाललो आहे.
राममूर्ती असते.
बघूया या वर्षी परळचा राजा जो असतो ना तो खूप फेमस असतो, कारण गेल्या वर्षी काहीतरी मल्हारमध्ये होती ना. तर यावर्षी बघूया कोणती मूर्ती आहे. खूप फेमस मंडळ आहे हे सुद्धा परळचं. आणि गर्दी पण बघा किती आहे. मित्रांनो, आता आपण पास काढलाय, कारण लाईन जास्त खूप मोठी आहे, त्यामुळे आता आपण इथून पास काढून चाललोय. इकडे पण खूप गर्दी आहे, बघूया आता कसं काय दर्शन होत आहे. एक माकादी आम्ही दोघेच आहे. चल चल,
यांच्याशी बोलून जावा.
दोघे जण.
तर बघूया मित्रांनो, ही बघा इतकी मोठी लाईन आहे इकडे. परळचा राजा स <laughs> आणि आपला स्पॉन्सर आजचा हा बघा वैभव घाडी.
आम्ही माजलोय पैशांनी सांग,
<laughs> सगळे पैसे हा देणार आहे आज.
माजलोय म्हणून.
<laughs> चला भावानो,
कसा येईल फोटो? थांब, लेन्स काढावीच लागणार.
नंतर चेंज कर ना, आतमध्ये जाऊया, बघूया आधी.
पण जायला कुठून आहे?
मित्रांनो परळचा महाराजा, सॉरी राजा मूर्ती बघा.
पुढं पुढं कर, पाया पड, नंतर फोटो काढ.
हा पुढे तर जाऊ दे आधी.
उधर निघाल नंतर पाय दर्शन लिहिले. समोरून पाहिजे.
राम मंदिर, ज्यांना ज्यांना जिकडे अयोध्येला जायला शक्य नाही त्यांनी इथे यावं आणि दर्शन करावं.
सेम आहे रे.
प्रति राम मंदिर आपण पाहू शकता, खूप मस्त डेकोरेशन केलंय. खयचे म्हणता?
अरे त्याच्या त्याचे ब्लॉग व्हिडिओ टाकला ना त्याने एक ब्लॉग युट्यूबवर.
हम्म हम्म
अरे टू वन सिक्स झिरो काहीतरी क्वालिटी आहे त्याची, आपली वन झिरो एट झिरो असते ना.
हा.
ते
तर मित्रांनो आता आपण आलो आहे मुंबईचा राजा गणेश गल्ली. तर दोन्ही साईडने आपण पाहू शकतो खूप लाईन आहे. तर आपण आता लाईनमध्ये उभे आहोत. थोड्या वेळात आपल्याला बाप्पाचं दर्शन होईल, तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण आलो आहे गणेश गल्ली, मुंबईचा राजा. तर हे सर्व डेकोरेशन आहे. लाईन जास्त वाटतं.
हे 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 इकडचे काम बघायला लाईन बघ मस्त.
हम्म
रामेश्वरम
रामेश्वरमचं ह्या केलेला डेकोरेशन.
पण तिथे पळवत असतात.
चल आपण सोडतो बघ.
काय मित्र सकाळी गेलेला ना.
इकडे समोर मम्मा कुठे वाटतं आपल्या अर्ध तास झालं असेल ना.
हा, इथे झालं अर्धा तास काय नाही. हे बघ, हे बघ. किले काम करतो.
आपका अकाउंट है क्या? देखो, बनाते हो क्या रील?
भाई देख, अभी इधर से कूद सकता है तो जा सकता है.
इधर ही तो हाथ भी टूटेगा.
<laughs> महंगा पड़ेगा गणपति. हाँ, यहाँ से मार सकते हैं उड़ी. इधर नहीं है, कॅमेरा लय वेळ आहे.
तर मंडळी, आता आपण मुंबईचा राजा याचं दर्शन घेऊन निघालो आहे पुढे आणि आता आपण जाऊया Lalbaugcha Raja पाहायला.
गणेश
तिकडे जर जास्त आपल्याला वेळ झाला तरी चालेल, कारण आता घरीच जायचं आहे.
हॅलो, उभी राहशील
बघूया. तर ही माझ्या मागे आणि समोर आहे ते मार्केट आहे.
म्हणजे काय बोलतात, तुझं काम आहे ना चेहऱ्याचं, नजर नाही टाकणार मारून.
हे पूर्ण मार्केट आहे इकडे आणि गर्दी सुद्धा आहे. आज पहिलाच दिवस आहे चतुर्थीचा.
ते त्याला येऊ ना आपण जेव्हा सोनाराकडे
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत Lalbaugcha Raja मेन गेटला आणि गेटची सजावट बघा.
बाजूच चल पाणी गळता बघ ते.
काय नाही, हा पूर्ण मेन गेट आहे Lalbaugcha Raja. डेकोरेशन तुम्ही पाहू शकता.
पुढे जाऊया काय तकडे? यो बाहेर येऊचो मार्ग.
तकडेच जाऊचा चल, हैना काय नाही.
पुढे जाऊया. आवाज इंडिया.
गणपती बाप्पा
चॅनल वाल्यांका इंटरव्ह्यू देऊया नंतर. मित्रांनो, डेकोरेशन बघा, एक नंबर डेकोरेशन. Lalbaugcha Raja. बघूया आता किती वेळाने आपल्याला दर्शन होत आहे. गर्दी तर इथे खूप गर्दी आहे. वरणा फोटो चांगलो येईल असं, फक्त हत्ती नाही येत ना,
हैना नाही होती कधी.
लाईन काय ना चालू आहे. तर मित्रांनो, झालं असं आहे, लाईन अशी इतकी मोठी आहे. थांब रे जरा थांब, की जवळजवळ तीन किलोमीटर लांब अशी लाईन लागली आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून लाईन पूर्ण चालू आहे आणि आता झूम करून दाखवतोय तो तिकडे मेन गेट आहे आणि याच्या मागे सुद्धा लाईन चालू आहे बघा. त्यामुळे
नंतर
लालबाग राजा दर्शन आज आम्ही कॅन्सल करतोय, कारण मला उद्या कामाला जायचं आहे. हे बघा किती गर्दी आहे इकडे, लाईनला लागले आहेत लोक. आहे ना एंट्री आहे ना, पण नाही अजून पुढे या.
अरे ना ते याची बिल्डिंग वाल्यांची याची जागा.
हे बघा मित्रांनो, खूप लांब अशी रांग लागली आहे, कारण आज पहिला दिवस आहे. तर आपल्याला आज काही शक्य होणार नाही दर्शन घेणं. पण बाकी सर्व गणपतींचं व्यवस्थित दर्शन वगैरे झालं आहे. चिंतामणी गर्दी असतात काय?
बघूया ना बापा तुझा हिस्सा ना बा हिस्सा नाही येते इधर है. तुला निम्मा
तर मी आलो आहे चिंतामणीचा गेट आहे हा, आणि आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या गेट बाहेर आहोत. गाडी बघ रे, थांबा हो दादा नो, आमका जाऊक देवा. हकडे तर मित्रांनो, आपल्याला दोन गणपतींचं दर्शन नाही भेटू शकत. एक तर चिंचपोकळीचा चिंतामणी आणि अ, Lalbaugcha Raja. कारण अ, ही माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ही जी रांग लागली आहे ना ती लालबाग राजासाठी आहे, तेवढीच रांग त्या समोर जी लागली आहे ती चिंतामणीसाठी. म्हणून अ, तो प्लॅन आम्ही आता कॅन्सल केलाय आणि आता आम्ही चाललो आहे काळा चौकीचा महाराजा बघण्यासाठी. तर जर तिथं म्हणजे जास्त गर्दी नसेल तर आम्ही दर्शन घेणार आणि तिथून आम्ही गोईंग टू होम. कारण अ, गरम पण खूप होत आहे, घाम येतोय सारखा सारखा. आज पाऊस नाही त्यामुळे खूप चांगलं आम्हाला दर्शन वगैरे करता आलं.
फोटो चांगले भेटलेत आम्हाला.
फोटो भेटलाय. हा बघा आमचा कॅमेरामॅन कॅमेरा घेऊन आहे. चला आता बघूया पुढे कसं काय. आणि अ, ही बघा ही जी लाईन आहे, आता आम्ही पूर्ण मेन रोड क्रॉस करून इकडे आलो. जवळजवळ तीन किलोमीटरपेक्षा जास्त असेल ही लाईन. तर मित्रांनो, इकडे पण तेवढीच गर्दी आहे, ती पाहू शकता तुम्ही. हे बघा किती लांबपर्यंत गर्दी. काळा चौकीचा जो गणपती आहे, तर ही जी समोर तुम्ही चाळ पाहू शकता, या गॅपमधून गणपती तिकडे जातो आणि ती मूर्ती पण खूप आकर्षक असते. पण गर्दी बघून आम्हाला इथे अजून घाम फुटत आलाय, कारण पूर्ण घाम आलाय. आज काय शक्य होणार नाही. चला मग आता जाऊया स्टेशनला, तिथूनच बोलूया गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता आपण आलो आहे कांजूर मार्गला, अं, कारण तिकडे खूप गर्दी होती. तर हा एक गणपती बघूया. तर मित्रांनो, हा आहे कांजूर मार्ग मधला एक गणपती. तर मित्रांनो, आता आपण घरी आलो आहोत आणि अं, काही कारणामुळे आपल्याला तांत्रिक बिघाड नाही झालं आपल्याकडे.
तांत्रिक बिघाडामुळे.
<laughs> अरे काही मंडळी एवढी होती, गर्दी होती मित्रांनो, त्यामुळे आम्हाला लालबाग आणि चिंचपोकळीचा चिंतामणी आणि खयचो एक काळा चौकीचा महाराजा हे तीन गणपती पाहताना आले.
महाराजा.
पण बघूया, जर गर्दी कमी झाली तर नेक्स्ट टाइमला पण जाणार आहे. जर प्रयत्न असेल आपला व्हिडिओ करायचा तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. तर आज इथं थांबूया आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.